आवाज येतोय सगळ्यांना? सगळे खाऊन फ्रेश आहेत ना? नाही तर पोटात काय नसल्यावर ते कथा ऐकली होती, महाराजांना माहिती असेल, उपाशी पोटी दिले ज्ञान काय. आवाज येतोय सगळ्यांना? माझ्या घरच्यांच्या समोर मला तुम्हाला मार्गदर्शन करायचं म्हणजे मला अवघड काम आहे, जरा दबाव येतो बुधभूषण. वहीन नसलं तरी माझी वहीन आहे, आई आहे, मुलगा आहे. सगळ्यांना आवाज येतोय? एक प्रश्न विचारला तुम्हाला, तुम्ही या ठिकाणी का आलेले, तुम्हाला कुणी आणलेले आहे, तुम्ही सांगू शकता कुठून एखादा? तुम्ही इथं कशासाठी आलेले, कुणी पाठवलं तुम्हाला, काय काय करणार आहे तुम्ही, तुम्ही कोण आहे, काय अंदाज स्वतःला जज करता येईल का? नाही येणार. कोणच बोला नाही एवढे. सर्वात प्रथम तुम्हाला सांगतो मी, इथं काय विशेष वेगळं काय नॉलेज येणार नाही आपण. जे सर्वसाधारण मी काय मोठा वक्ता नाही, पण जे मी गेले पंचेचाळीस सेहेचाळीस वर्षामध्ये जसं कळायला लागलं तेव्हापासून अठरा नंतर जे ज्ञान ग्रहण केलं ते वाटण्याचा उपक्रम आहे. पहिली गोष्ट म्हणजे आम्ही जे कोणी स्टेजवरती असेल किंवा नॉलेजला असेल, हे सर आहे, सावंत आहे, विनीत सावंत दादा, आमची भूमिका अशी आहे, आतापर्यंत तुम्ही शाळेत शिकला असेल, प्रत्येक शिक्षकाला असं वाटतं की आपला विद्यार्थी मोठा व्हावा, उच्च पदावर जावा किंवा एखादा व्यवसाय करायला मोठा व्हावा, त्यांच्यानंतर आमचा नंबर लागतो. की जे आम्ही स्टेजवरती लीड करतो, प्रत्येकाला व्यवसाय कसा करावा, युट्यूब फेसबुक कसं चालवावा, पैसे कसं कमवावं हे शिकवतोय. म्हणजे शिक्षकानंतर अशी व्यक्ती आहे की आमच्यात आम्ही दोन चार जण आहेत की दुसऱ्याच्या घरात पैसा कसा जाईल हे काम करत असतो. बाकी तुम्ही गावकीमध्ये, गावकी रावकीमध्ये पाहिलं असेल की मराठी माणूस एकमेकाचा पाय ओढतो, तर तो पैसे कमवायला लागला की काय ना काय गाड्या करून खाली घ्यायचं काम करतो. पण आम्ही एकमेव अशी माणसं आहे की तुमच्या घरामध्ये चार पैसे कसं येतील, आर्थिक साक्षर तुम्ही कसं होणार आणि तुमचं कुटुंबाचं फॅमिलीचं भवितव्य कसं सुरक्षित होईल हे काम हे आम्ही करत आहे. शिक्षकानंतर अशी व्यक्ती जे तुमचं भलं होईल ते आम्ही आहे ह्या स्टेजवरती. दुसरी गोष्ट, तुम्ही या ठिकाणी आलेला आहात म्हणजे आता हजारो धारकरी, गेल्या वर्षी मोहिमेमध्ये एक लाख तेवीस हजार धारकरी होते, सगळे आले नाही पण एवढे आले म्हणजे तुमच्यात काहीतरी वेगळी ऊर्जा आहे की तुम्हाला समाजाला, स्वतःला किंवा कुटुंबाला किंवा तुमच्या गावाला काहीतरी करून दाखवायचे. आतापर्यंत आपल्याला जे खास करून अनुभवायला आले, शिक्षण घेतलं शाळेमध्ये कुठल्याही प्रकारचं शैक्षणिक शिक्षणामध्ये व्यावसायिक शिक्षण किंवा पैसे कसे कमावे, पैशाला कसं कामाला लावावं, किंवा आपण झोपलेला असू तरी सकाळ आपल्या अकाउंटला पैसे कसे आले पाहिजे, असं कुठेही शिकवलेलं नाही. फायनान्शियल फ्रीडम असेल म्हणजे आर्थिक स्वातंत्र्य किंवा साक्षरता, साध्या मराठी भाषेत बोलतोय, अशा गोष्टी कुठे शिकवल्या जात नाही. परंतु आम्ही जास्तीत जास्त याच्यावरती भर दिलेला आहे. पीपीटी वगैरे भरपूर तयार केलेले आहेत. मला व्यस्त असल्यामुळे खूप वेळ मिळाला आहे, पीपीटी जमलेला आहे, आपण डॉकवरती तयार केलेले आहे. तर तुम्हाला या ठिकाणी तुम्ही आलेले आहात म्हणजे तुम्ही खास विषय तुम्हाला काहीतरी करायचे, परंतु हे कुठपर्यंत शक्य आहे? जर तुम्ही या ठिकाणी काहीतरी शिदोरी घेऊन गेले आणि त्याच्यावरती वर्क केलं, आम्ही चार पावलं पुढे आलेलो आहे, तुम्ही जर अजून दोन पावलं आले तर निश्चितच तुम्हाला यश मिळणार आहे. तर युट्यूबचं काम असं आहे, तर तुम्ही कधी ऐकले का झिरो भांडवलात व्यवसाय करावा? याच्यामध्ये तुमच्याकडे सगळ्यांचा मोबाईल आहे, तुम्ही कुठे जा पुण्यामध्ये एखादा सेमिनार घेतलं तर पंधरा हजार वीस हजार, सकाळ लर्निंग इंटरनॅशनल स्कूलला बालेवाडीला सा चार दिवसाचा सेमिनार आहे, सात ते पंधरा हजार फी आकारतात. युट्यूबसाठी ऑथराइज ट्रेनर सर्टिफाईड ऋषभ वासाला म्हणून फाउंटन कॅसेट कंपनीचे मालक आहेत, तेच व्यक्ती महाराष्ट्रामध्ये एकच ऑथराइज, त्याच्या व्यतिरिक्त कुणी नाही. ते तुमचे दहा प्रश्न मेलवरती पाठवावे लागतात त्यांना, त्यानंतर त्यांची वेळ घ्यावा लागते, त्याला दोन हजार रुपये फक्त सात वर्षापूर्वी पाच वर्षापूर्वी दोन हजार रुपये भरावे लागत होते की तुमचे सात प्रश्न आहेत त्याला मी उत्तर देणार आहे, तुम्ही माझ्या ऑफिसला यायचे मी अपॉइंटमेंट घेऊन. तर आपल्याला आपण या ठिकाणी फ्री देतोय, म्हणजे ऑथराइज सर्टिफाईड ट्रेनिंग देणारे लोक कमी आहेत. तर आपण या ठिकाणी अशी गोष्ट सांगणार आहे की झिरो भांडवलात म्हणजे मोबाईल प्रत्येकाकडे आहे. आता व्यवसाय करायचं म्हणजे किती भांडवल लागणार अंदाजे ज्ञानदेव?
किमान पंचवीस तीस पन्नास हजार तरी पाहिजे. छोटा एकदम छोटा छोटा.
गॅरंटी काय व्यवसाय सक्सेस होईल?
गॅरंटी काहीच नाही.
प्रत्येक आतापर्यंत जणांचे व्यवसाय आहे तिथे बऱ्याच जणी चार जण व्यवसाय करून तोट्यात गेलेले. आता उदाहरणार्थ समजा गोशाळा आहे कुणाची आहे पाटणकर यांची गोशाळा आहे. मी त्यांच्या भावांना सांगितलं की गोशाळेचं मार्केटिंग कसं करायचं, थोडा वेळ कसं करा, मार्केटिंग कसं करायचं, गोशाळा इतरांसारखे ते चालवतात. मी म्हटलं जे तुम्ही गवत पेरताय ते भारतीय बीज असेल गावरान पद्धतीचं ते घ्या, त्याचं व्यवस्थित शूट करा, त्याचं व्यवस्थित शूट करा की आम्ही ज्या गिरगायांना घास खाऊ घालतोय, पेंड खाऊ घालतोय, ते ऑर्गॅनिक पद्धतीने, नैसर्गिक पद्धतीने, सेंद्रिय पद्धतीने पिकवलेलं गवत, पेंड, भुसा हे पुरवतोय. त्यानंतर पीक घेताना कुठल्याही रासायनिक खत, कीटकनाशक वापरले नाही. व्यवस्थित शिस्तबद्ध जर शूट केलं तर ते गिरगायचं दूध ऐंशी रुपये लिटर आहे, मी म्हणतो एकशे वीस रुपये लिटरने ते घेतील. तूप अडीच हजार रुपये किलो का लिटरने ते घेतात किलोमध्ये, तर ते चार हजार पाच हजार रुपये लिटरने ते किलोने ते घेऊ शकतात. अशा वेगवेगळ्या स्ट्रॅटेजी. आता तुम्ही कधी ऐकलं होतं का की रोजचा स्वयंपाक करायचा, आपला स्वयंपाक आपणच करत असतो, म्हणजे महिला करत असतो, आपण कामानिमित्त, नोकरीनिमित्त, व्यवसायानिमित्त बाहेर करत असतो, आपल्या भगिनी, माता आणि पत्नी स्वयंपाक करत असते. तुम्ही कधी ऐकले का आपण खायचं प्यायचं आणि त्याचे पैसे आपल्याला मिळणार आहे? कधी संकल्पना ऐकल्या का तुम्ही?
आपण स्वयंपाक करायचा, त्याचं शूट करायचं, युट्यूबवर फेसबुकवर टाकायचं आणि त्याच्यातून पैसे येणार. त्याला भांडवल लागणार आहे का? तुमच्या हातात मोबाईल आहे, तुम्ही पंधरा हजार वीस हजार मोबाईल घ्या, त्याच्यावर शूट करायचे, तेच अपलोड करायचे. रोज तर स्वयंपाक लागते, रोज तर खायला लागते, वेगळं काय काम करायचं नाही, वेगळा वेळ द्यायचा नाही, वेगळं खरेदी करायचं नाही. हे करून महिन्याला दहा हजार, पन्नास हजार, एक लाख रुपये उत्पन्न घेतात लोक आपले. अशा साध्या सिंपल संकल्पना आहे. मग एखादी क्राईम स्टोरी असेल, शेत शेती कसा करतो माणूस. आता ढिंचॅक पूजा म्हणून एक चॅनल होता, ढिंचॅक पूजा ऐकलं का? माहिती आहे तुम्हाला? हा, वेड्यासारखे बांधणं करायचे असं चॅनल होता काहीतरी विचित्र. म्हणजे लाखो रुपये कमवले, एकमेकावर भांडणं करायची, काहीतरी विचित्र करायचं, काही दाखवायचं. म्हणजे बेसूर कसं गायचं. आता माझा आवाज नाही गाण्यात चांगला, पण मी बेसूर कसा गातोय हे बघायला लाखो लोक तिथे येतात. असं ते माझं नाही, ते ढिंचॅक पूजा सांगतो, तिने लाखो रुपये कमवले. तुम्ही कधी ऐकलं का? आता लता मंगेशकर आवाज चांगला आहे म्हणून सगळे बघतात, पण भारतामध्ये इतकी वेडे लोक आहेत, ती बेसूर कशी गाते म्हणून लाखो व्ह्यूज तिला बघायला, आणि ती लाखोमध्ये कमवते, करोडोमध्ये कमवते. या अशा संकल्पना आहे. स्वयंपाक करून सुद्धा पैसे कमवता येतात. आता इथे एक व्यक्ती कामाला जात नाही, घरी बसून खातोय, पैसा येतोय, गाड्या घेतोय, बंगला मारतोय, नक्की करतोय काय कळत नाही. अशा साध्या साध्या संकल्पना आहे. तुम्हाला साधी गोष्ट सांगतो, मी एक व्हिडिओ शूट केला होता, तर एका महिन्यामध्ये मला वाटतं एका व्हिडिओचे एक व्हिडिओ शूट केला दोन मिनिटाचा, दोन लाख रुपये कोण देणार आहे? साधा पोहायचा व्हिडिओ केला तर दोन लाख रुपये येतात. मग तुम्ही आता बरेच जण इथं कंपनीमध्ये कामाला आहे. आता योगेशदादा माळीचं उदाहरण घेतो. योगेशदादा माळी आज कामाला गेले नाही, समजा योगेशदादा माळी महिनाभर कामालाच गेले नाही, आपण त्यांचे आणि आनंददादाचे कॉम्पिटिशन लावू की हे नॉलेज किती महत्वाचं आहे. आनंददादा उद्या तुम्ही जम्मू काश्मीरला जायचे पंधरा दिवस आणि सोबत योगेशदादा माळी स्वतःचा खर्च स्वतः करायचे. तुमचं पेमेंट चालू राहील का बंद असेल? योगेशदादा तुमचं पेमेंट सांगायचे काय की आपण झोपत असू तरी सुद्धा पैसे आले पाहिजे. म्हणजे स्मार्ट वर्क बी केलं पाहिजे, स्मार्ट इन्व्हेस्टमेंट बी केली पाहिजे. त्या पद्धतीने योगेशदादा सुट्ट्या भरून जातील, काय अडचण नाही, पण सुट्ट्या संपल्यावर पैसे कट होणार. पण हे तिकडे जाऊन शूट करतील, मी रेसिपी करतो म्हणून हिमालयात कसं खातात, महाराष्ट्रातला माणूस हिमालयात गेला तिथं पोहे केल्या येडे होते लोक म्हणतात बघतात काय करतो हा. एकाने चटणी टाकले दहा रुपयाचे, किती आले पैसे? एकोणपन्नास हजार. पुढच्या वर्षी आला तर सांगा एक लाख रुपयाला चटणीचे. म्हणजे तुम्ही कल्पनाच करू शकत नाही. एक एम एस सी कामाला आहे, बोला ना. इंदापूरला. तर त्यांनी आता महाराज बसले म्हणून महाराज उदाहरण देतो. दोन हजार दहा साली निवृत्ती महाराजांचे कीर्तनाची सीडी सगळ्यांनी ऐकल्या, टेपवर फार मंदिरात लाऊडस्पीकरवर लावून ऐकलं. त्यावेळी पुढचं पिक्चर बघून एका कार्यकर्त्यांनी डीव्हीडी विकत घेतला, भराभर युट्यूबला अपलोड केला. अर्निंग त्याचं कंप्लीट सांगत नाही, पण दोन ते पाच कोटी त्यांनी कमावलं. तेवढं ते निवृत्ती महाराजांनी कमावलं नाही. कल्पनाच करू शकत नाही. त्याने पुढचा विचार केला, आपण सीडी ऐकत बसतो, मी ऐकलेले, तुम्ही बी ऐकलं असेल महाराज, सगळ्यांनी ऐकले असतील. पंचेचाळीस पस्तीसच्या वयाच्या नंतर ते सगळ्यांनी ऐकले असतील. म्हणजे त्याने ते पोटेन्शियल ओळखलं की यार लोक सीडी बघतात, रोज चौकात पारावर बसतात, ते ऐकत बसतात. ह्याने काय केलं, डीव्हीडी विकत घेतलं, हप्त्यात हा विकत घेतो, हा टाकतोय, फुल चाललं, पाच कोटी कमावलं. मी ह्या संकल्पना आहे. आता मी महाराजांना सांगत असतो, तुम्ही व्हिडिओ शूट करा, मी अनेकांना सांगत असतो. मग याच्यानंतर म्हणजे कुठलाही विषय घ्या, आता माझ्याकडे लिस्ट आहे पन्नास विषय आहेत. मग तुम्ही कीर्तन घेऊ शकता, प्रवचन घेऊ शकता, लाठीकाठी घेऊ शकता, क्राईम स्टोरी घेऊ शकता, त्यानंतर शेतीतली कामं करताय. परदेशामध्ये लाठीकाठी हा भारतीय खेळ आहे का परदेशी खेळ आहे सांगा बरं? मग पैसा कोणी कमावला पाहिजे, भारतीयांनी का फॉरेनच्या लोकांनी? भारतीय. लाठी काठीचे अव्वल चॅनल आहेत, करोडोमध्ये कमावणारे लोक तिकडे आहेत. काय एक मिनिट आहे, काढा युट्यूब नाही नाही तीन नंबर
तीन नंबर, वैद्यराज.
इकडचे अजून शेजारचे शेजारचे हा ते ते व्हिडिओ प्ले करा.
असू दे की, दिसणार
हा कम
बघा तरी.
काय दिसतंय? हॅल हा तोंड तोंड कुठे दिसते त्याला?
केक आहे, केक केक आहे.
हा मी एवढं दिसते ना.
अर्ध अर्ध तोंड दिसतंय.
किती सबस्क्राईब सबस्क्रायबर किती?
मिलियन
माझ्या मुलाचा चॅनल आणि ह्या लेडीचा चॅनल सोबत सुरू झाला.
सोबत सुरू.
तिथं नऊ मिलियन म्हणजे किती लाख आहे,
एक कोटी जास्त.
एक कोटीच्या जवळपास सबस्क्रायबर आहे. काय रोजगारी आणायचं, खादाडवणी खात बसायचं, मिलियन मध्ये व्ह्यूज आहे. किती इन्कम असेल,
नुसतं वाजवते दोन.
किती इन्कम असेल?
कोटी जास्त.
साधा विषय. आज तुम्ही स्पेशल वेळ द्या माझ्यासाठी, परत तुमच्यासाठी मी उपलब्ध होईल का नाही होईल सांगू शकत नाही. पैसा कसा कमवायचा, तुमच्या घरात पैसे कसे यायचे हे तुम्हाला उभ्या आयुष्यात अशी माणसं कुठे भेटणार नाही, हे लक्षात घ्या. तुम्हाला वाटत असेल कधी संपल, खरंच खात्यात का, खरंच पैसे येतात का, पीएमटी किती वाजता येते, पुन्हा स्टेशनला बस आहे का, मला सांगलीला जायचे, मला बीडला जायचे, बायको फोन करीत असेल, घरी वाट बघत असेल, आता विषय असा आहे, फक्त खायचे कमीत कमी पाच लाख रुपये महिना आहे, खाऊन पिऊन पाच लाख रुपये कोण देणार आहे तुम्हाला? काय अडचण आहे, खाल्ल्यावर पैसे मिळतात, व्यायाम करा. म्हणजे मला सांगायचे की विषय कसा असावा, एखाद्याला समजा महिला आहे, नाही फेस दाखवायचं, कुठं फेस दाखवायचं, तुम्ही ओळखू शकता का कोणी? कदाचित आपल्या शहरातली असू शकते, पण महिन्याला पाच लाख रुपये कमवते, एकदम प्रोफेशनल व्यवसाय. तसं माझ्या मुलाचं चॅनल हार्डली तीन लाख सबस्क्रायबर आहे. आता माझ्या एक वर्ष झाले काम कमी आहे, काम कमी म्हणून मी हार मानतोय का नाही मानत, आज ना उद्या चॅनल चालू, पैसे येत राहणार. त्यामुळे संकल्पना इतकी क्लिअर आहे. मग तुमचा व्यवसाय असेल, म्युच्युअल फंड असेल, कीर्तन असेल, डॉक्टरांचा आयुर्वेदिक व्यवसाय प्रॅक्टिस करतात, यांचं न्यूज आहे, हे ऑर्गॅनिक शेती म्हणजे सेंद्रिय शेती करतात, पाठीमागे गिरगायचा विषय, परत अवधूत ताम्हणकर विम्याचा विषय करतात, विनीत दादा आहे, बऱ्याच जणांचे वेगवेगळे व्यवसाय. प्रत्येकाने याचा जर व्यवस्थित लाभ घेतला तर आपलं प्रमोशन बी होणार आहे आणि याच्यातून पैसा बी येणार आहे. आता तुम्हाला मी एकदम साधं सिंपल सांगतोय, तुम्ही उद्या सकाळ लर्निंग इंटरनॅशनल स्कूलला जर पैसे भरले तर ते इंग्लिश धाड धाड बोलून तुम्हाला लय भारी वाटेल, अरे लय भारी मोटिवेट केलं, लय भारी सांगत होता, कसं टेक्निकल सांगितलं, अनालिसिस कसं करायचं, किती पैसे कमावले. मी तर काय साधा वाटतंय, लय इंग्लिश जाडू शकत नाही, बरं इंग्लिश जाडलं त्याचं तुम्हाला कळणार नाही, पण तरी तुम्ही म्हणा लय भारी होतं, असं असतं. तर असे बरेच विषय आहेत. आता प्रत्येकाला काय वाटतं की मला काय मिळणार आहे, आपण काय देतो व्हिडिओमधून एखाद्या समोर. आता गावाकडची टेस्ट, गावाकडचा हा शब्द हॉटेलमध्ये गेल्यावर त्यांना घरच्यासारखं जेवण पाहिजे, घरी आले की म्हणा मला हॉटेलसारखं जेवण बनवा. गावाकडचा हा शब्द आपण कॅश करा, गावाकडची टेस्ट, गावरान चव, गावाकडची चव, अशी चॅनल आपण चालू केली. त्याच्यामुळं याला असा विशेष वेळ द्यावा लागतो असं नाही. जर तुम्ही नोकरी नाही केली तर तुमचा इन्कम बंद होणार आहे. जर तुमचं दुकान असेल, व्यवसाय असेल, तर शटर बंद झाले की तुमचा इन्कम बंद होणार आहे. पण मी आजही हे काम बंद केलं, कालच माझे एक पेमेंट जमा झाले आठ का दहा हजार. मी काम केलं का महिनाभर? मी गेल्या वर्षभर कामच करत नाही. सगळे बघतात, मला विचारतात हे मुलं पेमेंट येत आहे का, मी कामच करत नाही तरी पैसे येतात. मग असं तुमच्याकडे कोणती शाश्वत अशी सिस्टीम आहे की तुम्ही कामच नाही केलं की ते त्याच्यातून पैसे येणार आहे? नाही. मग ते आपल्याला उभे करायचं. मग फेसबुक असेल, युट्यूब असेल, मसाला व्यवसाय असेल, दुग्ध व्यवसाय असेल आणि फूड व्यवसाय असेल. आता विनोद दादा, काय तुम्ही काय नाव देता फूडला? पाटणकर फूड.
किंवा पेशवाई फूड, सवाई फूड, म्हणजे शाश्वत इन्कम.
सवाई.
फेसबुक, युट्यूब हे माध्यम आहे, याच्यातून पैसा तर कमवायचा, पण हे हा पैसा आपल्याला शाश्वत इन्कम साठी लावायचा. या ठिकाणी अनिल दादा आहे, मसाल्याचा व्यवसाय चालू केला, मसाल्याचा व्यवसाय चालू केला, सहजासहजी केला का? बॅकस्टेजला सपोर्ट आपण दिलेला आहे. त्यांची दादा बहिणीचं ब्रँड युट्यूब चॅनल फेमस आहे आणि क्वालिटी बी तशी मेंटेन केलेली आहे. मी माझ्या हाताने, माझ्या फॅमिलीने व्यवस्थित सर्व ट्रेनिंग देऊन त्यांना ते प्रोव्हाइड केलेले आहे. त्यामुळे मसाल्याला क्वालिटी, कुणीही तो मसाला नेला कुणीही नाव ठेवू शकत नाही, इतका दर्जेदार आणि चांगला मसाला आहे, बरोबर का? त्याच्यामुळं तुम्ही कुठलाही विषय घ्या, अनेक विषय
दिसतंय सगळ्यांना? त्याच्यामध्ये मी लाईफ टाईमचा फिल्टर मारलाय. त्याच्यामध्ये तुम्हाला व्ह्यूज दिसत आहेत, forty five point five million view आहेत. दोन हजार अठराला व्हिडिओ अपलोड केलेला. हा व्हिडिओ काय पहिला बघा आणि मग हे आकडे आपण बघूया.
माहिती त्यांच्याकडे द्या, मी तिथंच बसणार. माझ्या अकाउंटला पैसा चालला, ऍड आले म्हणजे आपोआप अकाउंटला पैसे येतात.
माहिती आहे.
शेजारच्या माणसाची विहीर आहे, विहिरीला त्याने जेवढा खर्च नसेल केला त्याच्या शंभर पट पैसा येतो माझ्या.
आवाज आवाज फक्त उडी मारायचा आवाज आहे, इकडे पाण्याचा आवाज.
ला दुसरी गोष्ट, लहान मुलांना मला रोज घरी बोलवायची, मामा पोहायला जायचे, चला. मी काय करायचो, मुलाला बघायचो, विहिरीच्या जवळ आला, पेटा बिटा आपली काही फंडा नव्हता, पेटा लावा, हे करा ते करा, पेटा बरोबर पेटा समजते ते पांघरायचं असतं किंवा कॅन्डाचं असतं.
हो.
विहिरीच्या जवळ आला की चार मुलांना कुणायचं मला ते फेकून फेकून दिला की शिकलाच पोहायला, कुणालाही पेटा लावून नाही काही नाही, चार जण होते ते शिकत होते. तर मी आतापर्यंत अडीचशे मुलांना शिकवलंय पोहायला. आणि पोहता पोहता माझा फिटनेस एकदम चांगला आहे. एकोणीसशे अठ्ठ्याण्णव साली आणि दोन हजार तीन साली दोन्ही कानाचे ऑपरेशन झाले. त्याच्या व्यतिरिक्त उभ्या आयुष्यामध्ये गोळी नाही, इंजेक्शन नाही, औषध नाही. म्हणजे डॉक्टर्स मला विचारत नाही, सर तुम्ही काय करता, माझ्याकडे मी इतके वर्ष प्रॅक्टिस करतो, माझ्याकडे आलं नाही. म्हणजे व्यायाम बी होतो, फिटनेस बी राहतो.
असा एक एकंदरीत व्यवसाय आहे. तर हे सांगण्याचं तात्पर्य काय, जर एखादी गोष्ट आपण सांगतो त्याची व्हॅल्यू किती आहे, त्यातून रिटर्न्स किती आहे, त्या गोष्टी सांगितल्या की ते ग्रहण करण्याची करणाऱ्याची क्षमता किंवा उत्सुकता चांगली राहते आणि जास्तीत जास्त तो ऑब्झर्व करतो आणि अंमलात आणण्याचा प्रयत्न करतो. असे माझे दोन चॅनल आहेत टॉपचे, याचे जवळजवळ सहा लाख सबस्क्रायबर आहे, एकाचे तीन लाख आहे. याच्यामध्ये तुम्ही सुद्धा कमवू शकता. याच्यामध्ये वेगळं दहावी पास आहे, मला हे जमणार नाही, मला इंग्लिश येत नाही असं काही नाही, इंग्लिश यावं लागतं असं काही नाही. सगळं हे अनुभवाचा खेळ आहे, सगळेजण पैसे कमवू शकतात. आता हे पाकिस्तान आहे, बिहार, उत्तर प्रदेश, इकडचं दहावी मराठी म्हणून आहे, गवंडी होता, करोडोनी इन्कम आहे त्याचा. आपल्यात काय कमी आहे? आपण फक्त म्हणतो नाही नाही मी धारकरी, माझ्यात काय कमी आहे, चॅनल चालवता येत नाही, काय करणार, मला जमत नाही असं म्हणतात. पण तसं नाही, सगळ्यांना जमणार आहे, सगळे पैसे कमवणार आहे. तर आपण आता टेक्निकल कडे वळूया.